भारतीय जनता पार्टी धाराशिव जिल्हा विस्तारित कार्यकारिणीची बैठक दिनांक 12 ऑगस्ट 2024, वार सोमवार, दुपारी 11 वाजता स्वास्तिक मंगल कार्यालय, धाराशिव येथे होणार आहे. या बैठकीसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून या देशाचे केंद्रीय राज्यमंत्री, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेबदादा दानवे पाटील, माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, माजी मंत्री आमदार राणादादा जगजितसिंह पाटील साहेब, माजी मंत्री माननीय श्री बसवराजजी पाटील साहेब व महाराष्ट्राचे विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय सुजितसिंहजी ठाकूर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही विस्तारित कार्यकारिणीची बैठक होणार असून या बैठकीला तमाम भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ता यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मी करत आहे.
एकमेव पक्षश्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट.